नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये मा या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे एक तर आनंदाची बातमी आणि काही भागामध्ये पाऊस देखील पाडणार आहे तर ह्या दोन बातम्या सांगणार आहे तर सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर माझे पुणे जिल्हा मुंबई पुणे मुंबई इगतपुरी नाशिक कोपरगाव नंदुरबार आणि जळगाव म्हणजे आज एकोणीस ऑगस्ट वी आणि वीस ऑगस्टच्या दरम्यान या म्हणजे भागामध्ये या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये जवळपास तुम्हाला सांगू इच्छा काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिवृष्टी होणार आहे काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात परत एकदा सांगतो मुंबई पुणे नाशिक त्याच्यानंतर संगमनेर जुन्नर तसेच नंतर कोपरगाव तालुका त्याच्यानंतर इकडं निप्पाड तसंच नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा पूर्ण आणि जळगाव ह्या पट्ट्यामध्ये ह्याच्यामध्ये आज एकोणीस ऑगस्ट वीस ऑगस्टच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून या जनतेने स स, स, स सतर्क करावे शेतकऱ्यांनी देखील सत्करावे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज एकोणीसन वीस तारखेच्या दरम्यान राज्यात वेगवेगळ्या भाग इतर भागात देखील रात्री त्याला पाऊस येणार आहे पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की म्हणजे आता एकोणीस वीस तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र आ, उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे काय होणार आहे एकवीस तारखेपासून हा पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्याम राज्यामध्ये म्हणजे एकोणीस आपलं एकवीस बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात एकवीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात एकवीस पासून पण त्याच्यानंतर काय होणार आहे राज्यामध्ये सव्वीस तारखेच्या नंतर राज्यात परत पावसाचं पुनरागमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तुम्ही काय करा एकवीस तारखे एकवीस ऑगस्टला पाऊस उघडल्याच्या नंतर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत शेतीचे कामे करून घ्या सोयाबीनच्या शेतामध्ये पाणी साचायला असेल तर त्याच्या सुपर फॉस्फेट फेका त्याच्यामुळे तुमचं शेत लवकर हडकून जाईल म्हणून लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर फवार्या करून घ्या कापसाला देखील खत टाकून घ्या म्हणून हे लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या नंतर परत एकदा पाऊस सुरू होणार आहे पण तो पाऊस एवढा काय मोठा नसणार आहे म्हणजे एवढा काय अतिवृष्टी मुसळधार सारखं नसणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण हे पाऊस तुम्हाला सांगतो सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या नंतर जो येईल ना ते काय होणार आहे नागपूर जिल्हा वर्धा जिल्हा त्याच्यानंतर अमरावती जिल्हा यवतमाळ जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अकोला जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा बुलढाणा जिल्हा अको अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर जळगाव जिल्हा आहिल्यानगर त्याच्यात मुं मुंबई पुणे नाशिक नंदुरबार धुळे जळगाव या चार या या भाग या पट्ट्यामध्ये सव्वीस सत्तावीस हा पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यापर्यंत राहील काही त्याच्यानंतर बीड जिल्हा देखील आहे आणि त्याच्यानंतर काय होणार अठ्ठावीसच्या कोणती त्यानंतर थोडा पाऊस काय होईल महाराष्ट्रामध्ये विकुरलेला स्वरूपात राहील म्हणून हे लक्षाचं पण आता राज्यातल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये स म्हणजे कोल्हापूरच्या शेतकऱ्यासाठी एक तुम्हाला एक सांगू इच्छितो की काय होईल आज एकोणीस तारखेला आणि वीस तारखेच्या दरम्यान पुण्याकडं खूप पाऊस पडणार आहे काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे त्या नद्याला पूर येणार आहे त्याचं पाणी काय होणार आहे तिकडं सांगलीकडं साताराकडं गेल्यामुळे काय होतं की तुम्हाला एक सांगू इच्छितो की तिकडे पूर परिस्थिती निर्माण होते तर कोल्हापूरच्या जनतेला सांगू इच्छितो की कोल्हापूरमध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर म्हणजे आता फक्त एकोणीस आणि वीस तारखेपर्यंत तुमच्याकडे पावसाचं वातावरण आहे एकवीसच्या नंतर पावसाचा जोर कमी होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर कोल्हापूरकडं कोल्हापूर भागातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की एकवीस ऑगस्ट पासून सत्तावीस ऑगस्टच्या नंतर सत्तावीस पर्यंत म्हणजे एकवीस ते सत्तावीसच्या दरम्यान तुमच्या कोल्हापूर भाग सातारा भाग त्याकडे म्हणजे हवामान कोरडं राहणार आहे म्हणून देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे तुमच्यामध्ये एवढा काही पाऊस नसणार आहे त्याच्यामुळे हे लक्षात घ्यायचं पण त्याच्यानंतर काय होणार आहे अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेला कोल्हापूर सांगली सातारा कोकणपट्टीमध्ये परत तिकडं पाऊस पुन्हा पावसाचा सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगायचं झालं तर पुणे जिल्हा नाशिक जिल्हा इगतपुरी जुन्नर त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर निपाड येवला या भागामध्ये म्हणजे सर मित्रांनो तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना शासन जी आर शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या एम जी मराठी इन्फॉर्मेशन युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ला प्रेस करा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद